अंबरनाथ आणि बदलापूर दरम्यानच्या बहुप्रतीक्षित चिखलोली रेल्वे स्थानकाच्या उभारणीला गती मिळाली असून मुंबई रेल्वे विकास महामंडळाने दोन महत्त्वाच्या निविदा जाहीर केल्या आहेत. यामध्ये ओव्हरहेड उपकरणांची उभारणी आणि स्थानकाच्या प्रत्यक्ष उभारणीसाठी निविदांचा समावेश आहे. या महत्त्वाच्या टप्प्यामुळे चिखलोली स्थानकाचे काम वेगाने सुरू होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. गेल्या काही महिन्यांपासून चिखलोली स्थानकाच्या जागेवर विविध कामे सुरू असून आता दीड वर्षात स्थानक उभारणीचे काम पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. मुंबई नागरी परिवहन प्रकल्प तीन अ अंतर्गत कल्याण बदलापूर रेल्वे मार्गावर चौदा किलोमीटर लांबीच्या तिसऱ्या आणि चौथ्या मार्गिकेचे काम सुरू आहे. या प्रकल्पाचा एक भाग म्हणून चिखलोली स्थानकाची उभारणी केली जात आहे. चिखलोली स्थानकासाठी दोन निविदा जाहीर करण्यात आल्या आहेत. पहिली निविदा अकरा कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये तर दुसरी एकवीस कोटी चौसष्ट लाख रुपयांची आहे. या निविदांमध्ये ओव्हरहेड उपकरणांचे डिझाईन, उभारणी, तपासणी आणि कार्यान्वयनाचा समावेश आहे. स्थानक उभारणीचे कामही या निविदांच्या मदतीने वेगाने पूर्ण होणार आहे. गेल्या पंचवीस ते तीस वर्षांची प्रतीक्षा आता संपणार. अंबरनाथ आणि बदलापूर येथील रहिवाशांची तब्बल तीन दशकांची प्रतीक्षा आता संपणार आहे. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या पुढाकाराने हा प्रकल्प मूर्त स्वरूप घेत आहे. त्यांनी लोकसभेत चिखलोली स्थानकाचा मुद्दा मांडून त्यासाठी निधी राखीव ठेवला होता. स्थानकांच्या कामामध्ये जमीन हस्तांतरण, आरक्षित जागा निश्चित करणे आणि ओव्हरहेड उपकरणांचे उभारणीसह बांधकाम असे विविध टप्पे पार झाले आहेत. आता या स्थानकाचे काम पूर्ण झाल्यानंतर प्रवाशांना एक नवीन आणि सुविधासंपन्न रेल्वे स्थानकाचा लाभ मिळणार आहे. चिखलोली रेल्वे स्थानक कार्यान्वित झाल्यास अंबरनाथ आणि बदलापूर दरम्यानच्या प्रवासात मोठा दिलासा मिळेल. या प्रकल्पामुळे स्थानिक प्रवाशांसाठी प्रवास अधिक सोयीस्कर होणार असून हा भाग रेल्वे नेटवर्कमध्ये अधिक चांगल्या प्रकारे जोडला जाईल.
तुमच्या स्वप्नातील लग्नाचा बस्ता तयार आहे. कुलस्वामिनी वस्त्र दालन, बदलापूर पश्चिम इथे मिळवा लग्नाचे कपडे होलसेल दरात फक्त शंभर रुपयांपासून ते पन्नास हजार रुपयांपर्यंत. बदलापूर स्टेशनपासून फक्त पाच मिनिटांवर शौर्य शॉपिंग सेंटर, वैशाली टॉकीजजवळ.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत राहा आपले बदलापूर. नमस्कार.